आणि आता आमंत्रित करते श्री विवेक काशीनाथ साळवे, जिल्हा nashik.
कॉलेजनंतर पहिल्यांदाच असा स्टेजवर येण्याचा योग आला, त्याबद्दल विश्वात्मक साहित्य मराठी साहित्य कट्ट्याचे खूप खूप धन्यवाद. खूप आता साहित्यावर राजकीय सामाजिक कविता झाल्या, एक थोडीशी प्रेम कविता घेऊ. आधी एक छोटीशी गझल घेतो, त्यानंतर कवितेला सुरुवात करतो. की भाळलो तुझ्या नजरेला मी मंद मंद झालो, भाळलो तुझ्या नजरेला मी मंद मंद झालो, तू यशोदा गोकुळाची मी तुझा नंद झालो. उजळून तुला आकाशी मी अजून उजळत गेलो, उजळून तुला आकाशी मी अजून उजळत गेलो, तू रात्र गर्द झाली मी तुझा चंद्र झालो, तू रात्र गर्द झाली मी तुझा चंद्र झालो. आता मूळ कवितेवर येऊया. कवितेचं माझा परिचय करून द्यायचा राहिला. मी विवेक काशीनाथ साळवे, राहणार खडक माळेगाव, तालुका निफाड, जिल्हा nashik. तर माझ्या कवितेचं नाव आहे पहिलं प्रेम. फुटलेले गुडघे आणि त्याला लपवू न शकणारी हाफ पॅन्ट, फुटलेले गुडघे आणि त्याला लपवू न शकणारी हाफ पॅन्ट, उरलेले गाल आणि उरलेलेच हातपाय, अशातच तिचं दिसणं जणू उन्हाळ्यात श्रावणानं बारसावं काय. दुपारच्या सुटीतला भात खायला गेलो होतो, दुपारच्या सुटीतला भात खायला गेलो होतो, तीही उभी होती शेजारच्या रांगेत ताट वाजवीत. आता आताची गोष्ट नाहीये ही, मी होतो सहावीत आणि ती होती पाचवीत. फॅन्ड्रीतल्या जब्याहूनही होता अवसान माझं बत्तर, फॅन्ड्रीतल्या जब्याहूनही होता अवसान माझं बत्तर, ती शालूसारखी दरवळणारी जसं मोगऱ्याचं अत्तर. पहिल्या प्रेमाची पहिली चाहूल मनाला स्पर्शून गेली होती, पहिल्या प्रेमाची पहिली चाहूल मनाला स्पर्शून गेली होती. मधल्या सुट्टीत तिला बघता बघता माझी शाळा सुरू झाली होती. कधी वरांड्यात कधी मैदानात नजर तिला शोधत असायची, कधी वरांड्यात कधी मैदानात नजर तिला शोधत असायची. तिने शाळेला सुट्टी घेतली तर पापणी माझी रुसून बसायची. मग कशातच मन लागत नसायचं, मग कशातच मन लागत नसायचं, ना वर्गात ना भात खाण्यात. सारा दिवस यातच जायचा, अरे उद्या येईल ती हे स्वतःला समजावण्यात. एकदा तिची माझी नजरा नजर झाली, एकदा तिची माझी नजरा नजर झाली, काळीज जोरजोरात धडधडायला लागली. गालात हसून तिने मान मुरडली, कदाचित माझं बघणं तिलाही आवडायला लागलं.
हिरवा सिग्नल मिळाला होता, हिरवा सिग्नल मिळाला होता. नजरेला नजर मिळत गेली. एक एक क्षण आठवत आठवत कविता माझी जुळत गेली. बघता बघता सहावी संपली, बघता बघता सहावी संपली, सातवी आठवी नववीही संपली. दहावीत जेव्हा पाऊल ठेवलं, मन जरा हुरहुरायला लागलं. मी शाळा सोडून जाईल, ती मात्र इथेच राहील. मी शाळा सोडून जाईल, ती मात्र इथेच राहील. कधी कुठे कसा बघू, आठवण तिची रोज येईल. आता उशीर बरा नाही, आता उशीर बरा नाही. मन मला म्हणायचं, होईल काय ते बघून घेऊ, विचार तिला एकदाच. पण विचारायचं काय, पण विचारायचं तरी काय. आता जरी लिहित असलो, आता जरी लिहित असलो, पण तेव्हा काही सुचत नव्हतं. आता जरी लिहित असलो पण तेव्हा काही सुचत नव्हतं. माझं तिच्या भोवती रेंगाळणं बहिणीला तिच्या रुचत नव्हतं. एकदा जरासं धाडस केलं, 4-2 ओळी कागदावर लिहिल्या, सायकलवर तिच्या ठेवलं खोचून. 4-2 ओळी कागदावर लिहिल्या आणि सायकलवर तिच्या ठेवलं खोचून. त्या दिवशी ती आलीच नव्हती, बहिणीनं तिच्या काढलं वाचून. त्या दिवशी सायकल तिची बहीण घेऊन आली होती. वाट माझी लागण्याची सुरुवात आता झाली होती. तिच्या बहिणीच्या टोळीने एकदा कोपऱ्यात मला गाठलं. फक्त भाऊच नाही तर बहिणी पण डेंजर असतात. तिच्या बहिणीच्या टोळीने एकदा कोपऱ्यात मला गाठलं. असा काही दम दिला की धाडसच माझं आटलं. मग स्वतःला समजावत म्हणावलो की बस झालं गाड्या, बस झालं गाड्या, अभ्यास कर, अशा कितीच भेटतील. दहावीचं वर्ष होतं. बस झालं गाड्या, अभ्यास कर, अशा कितीच भेटतील. तिच्या नादात नापास झाला तर घरचे तुला कुटतील. होईल थोडा त्रास सहन कर, होईल थोडासा त्रास सहन कर, मागचं मागे सोडलं तर पुढचे प्रश्न मिटतील. भात खायचं वय संपलंय आता, भात खायचं वय संपलंय आता. अगदीच वेळेवर कळालं होतं. तिची बहीण फक्त निमित्त होती, तिची बहीण फक्त निमित्त होती, परिस्थितीने शहाणपण आलं होतं. सेंड ऑफच्या दिवशी तिला शेवटचं बघून नजरेला जरा आवर्त घेतलं. सेंड ऑफच्या दिवशी तिला शेवटचं बघून नजरेला जरा आवर्त घेतलं. पहिलं प्रेम मावळत होतं, माझं पहिलं प्रेम मावळत होतं, पण चटक्याने त्याच्या मन पेटलं. जळत्या मनाची राख झाली, त्या मनाची राख झाली, त्यात काहीच राहिलं नाही. कदाचित आवाज दिला होता तिने, कदाचित आवाज दिला होता तिने, पाहिलं नाही. कारण प्रेम करण्याची वेळ नव्हती, प्रेम करण्याची वेळ नव्हती. शिकून मोठं व्हायचं होतं आणि अडाणी आईबापाला त्यांचं पोरगं शिकलेलं पाहायचं होतं.
प्रेम करण्याची वेळ नव्हती, शिकून मोठं व्हायचं होतं आणि अडाणी आईबापाला त्यांचं पोरगं शिकलेलं पाहायचं होतं. तर जेव्हा ही कविता बायकोने ऐकली, हो लग्न झालंय माझं, जेव्हा ही कविता बायकोने ऐकली तिनेही मला कोपऱ्यात घातलं. जेव्हा ही कविता बायकोने ऐकली तिनेही मला कोपऱ्यात घातलं. गच्ची पकडून मला म्हणाली, माझ्यासमोर त्या सटवीचं नावच कसं घेतलं. मित्रांनो, प्रसंग बाका होता. मित्रांनो, प्रसंग बाका होता, स्पष्टपणे ऐकू येत काळजाचा ठोका होता. माझ्या कवितेनं आज माझीच ही दयनीय अवस्था केली होती. माझ्या कवितेनं माझीच ही दयनीय अवस्था केली होती, पण तुमचा भाऊही काही साधासुद्धा बोका नव्हता. तिच्या तावडीतून स्वतःला सोडवत म्हणालो, अगं वेडे, पहिलं प्रेम कुणी विसरतं का? अगं वेडे, पहिलं प्रेम कुणी विसरतं का? कैक झुरलेत आयुष्यभर, पण मी यातून सुटलोय, कारण माझ्याकडे तू आहेस आयुष्यभर. आणि कांकण पिक्चर बघितलाच असेल सगळ्यांनी. तिला म्हणालो, तुझ्यामुळेच तर सरळ चालतोय. बायकोला म्हणालो, तुझ्यामुळेच तर सरळ सरळ चालतोय, नाहीतर माझाही तोल गेला असता. तुझ्यामुळेच तर सरळ चालतोय, नाहीतर माझाही तोल गेला असता. तूच तर सांभाळून घेतलंय आजवर, नाहीतर माझाही कांकणमधला किशू झाला असता. माझाही कांकणमधला किशू झाला असता. धन्यवाद.